नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी 2025साठी आणखी एक महत्त्वाचा IMP प्रश्नांचा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, आज अर्थशास्त्र विषयाच्या संदर्भातील वस्तुनिष्ठ प्रश्नांमधला आणखी एक महत्त्वाचा प्रश्न ज्याच्यावरती आपण फोकस करतोय, कारण आत्तापर्यंत जेवढ्या काही बोर्ड परीक्षा झालेल्या आहेत त्या बोर्ड परीक्षांमध्ये खूप वेळा वस्तुनिष्ठ प्रश्नांमध्ये ह्या प्रश्नाचे विचारणा करण्यात आली आणि प्रश्न विचारण्यात आले. त्यामुळंच आपण ह्या प्रश्नावरती देखील फोकस करूयात. जर हा प्रश्न आला वस्तुनिष्ठ प्रश्नांमध्ये तर यामध्ये कोणत्या प्रश्नांचा अभ्यास आपल्याला करणं गरजेचं आहे. प्रश्न आहे सहसंबंध पूर्ण करा. तर बोर्ड परीक्षेमध्ये आत्तापर्यंत खूप वेळा हा प्रश्न विचारलेला असल्याने याही वर्षी तो प्रश्न येण्याची शक्यता आहे. यामध्ये प्रश्न कसे विचारले जात आहेत आणि कोणते इम्पॉर्टंट महत्त्वाचे प्रश्न आहेत की जे तुम्हाला माहिती असले पाहिजे, ते प्रश्न आपण या ठिकाणी डिस्कस करूयात. पहा, सूक्ष्म अर्थशास्त्र झाड तर स्थूल अर्थशास्त्र याचा संबंध कशाशी असेल? हा सहसंबंध आहे. सहसंबंध पुन्हा एकदा मी सांगतो की कशा पद्धतीने हा सहसंबंध सोडवायचा. या पहिल्या प्रश्नामध्ये जसं म्हटलंय सूक्ष्म अर्थशास्त्र झाड, तर ह्या दोघांमधला संबंध आधी समजून घ्यायचा. याचा अर्थ होतो सूक्ष्म अर्थशास्त्र एका घटकाचा अभ्यास करतं. मग उदाहरणार्थ जर ते झाडाचा अभ्यास करत असेल तर त्याचं उदाहरण सांगितलेलं आहे. तर मग स्थूल अर्थशास्त्र कशाचा अभ्यास करतं आणि त्याचं काय उदाहरण येईल समोर ते आपल्याला लिहायचं आहे. पण हे उदाहरण शोधत असताना कोणतंही उदाहरण स्थूल अर्थशास्त्राचं चालणार नाही, कारण आपला प्रश्न आहे सहसंबंधाचा. सह म्हणजे शेजारी, त्याच्याबरोबर. आता स्थूल अर्थशास्त्राचा जो संबंध लिहायचा आहे त्याच्या आधी आपल्याला त्याच्या सह आधी एक संबंध दिलेला आहे, सूक्ष्म अर्थशास्त्र झाड हा संबंध दिलेला आहे. तो सहसंबंध पाहून आपल्याला सेम दुसऱ्या घटकामध्ये तो संबंध जोडायचा असतो. मग इथं जसं सूक्ष्म अर्थशास्त्राचं उदाहरण झाडांवरून सांगितलं तसं स्थूल अर्थशास्त्राचं उदाहरण पण आपल्याला द्यायचं, पण ते झाडांवरूनच आलं पाहिजे. मग सूक्ष्म अर्थशास्त्र जे अभ्यास करतं तर ते एका झाडाचा अभ्यास करेल असं त्याचा दृष्टिकोन आहे अभ्यासाचा. तर स्थूल अर्थशास्त्र हे पूर्ण जंगल किंवा वन म्हणूयात आपण, त्याचा अभ्यास करणारं शास्त्र. इथं संबंध पहिल्याचा विचारात घेऊन दुसऱ्यात सेम तसा संबंध आपण लावलेला आहे. असे प्रश्न ह्या ठिकाणी असतात आणि ते सोडवायचे असतात.
दुसरा प्रश्न, एक ग्राहक वैयक्तिक मागणी, म्हणजे एका ग्राहकाच्या जी मागणी असते तिला वैयक्तिक मागणी म्हणतात. तर समोरचा संबंध तसाच लावायचा आहे सेम सहसंबंध विचारात घेऊन. इथं अनेक ग्राहक आहेत, एका ग्राहकाच्या मागणीला वैयक्तिक मागणी म्हणतात. मग अनेक ग्राहकांच्या मागणीला काय म्हणतात हे आपल्याला ओळखावं लागेल. तर अनेक ग्राहकांच्या मागणीला म्हटलं जातं बाजार मागणी. असे सहसंबंध आहेत. आता तुमच्या लक्षात आलं असेल की कसे सोडवायचे. ओके, मी आता फार काही विश्लेषण नाही करणार, उत्तर सांगतोय तुम्हाला. टिंबटिंब दिले, खाली उतरणारा वक्र आणि पुढं संबंध दिले पुरवठा वक्र वर जाणारा. मग हा वर जाणारा पुरवठा वक्र आहे, तर खाली उतरणारा कोणता वक्र आहे? खाली उतरणार असणार मागणीचा वक्र. आता इथं जे प्रश्न येतात ना, ह्या प्रश्नांमध्ये तुम्हाला पहा लक्षात येऊन जाईल की एकमेकांच्या विरुद्धार्थी शब्द उत्तरांमध्ये येतात किंवा संबंधांमध्ये असतात. सूक्ष्म अर्थशास्त्र, सूक्ष्मच्या विरुद्ध स्थूल अर्थशास्त्र. एक ग्राहक त्याच्या विरुद्ध अनेक ग्राहक आहेत. इकडं पुरवठा वक्र आहे, तिकडं मागणी वक्र आहे, इकडं खाली जाणार आहे, इकडं वर जाणार आहे, आहे का नाही? याच्यावरून देखील एखाद्या प्रश्नाचं उत्तर येत नसेल तरी विरुद्ध संबंध विचारात घेऊनही तुम्ही उत्तरं लिहू शकता. चौथा प्रश्न आहे, किंमत निर्देशांक भाववाढ मोजण्यासाठी त्याचा वापर केला जातो किंवा भाववाढ मोजण्यासाठी किंमत निर्देशांक आपल्याला वापरावा लागतो. तर मग इकडे शेती उत्पादन मोजण्यासाठी कोणता निर्देशांक वापरला जाईल? तो वापरला जातो कृषी उत्पादन निर्देशांक किंवा कृषी निर्देशांक, कृषी उत्पादन निर्देशांक दोन्ही चालते. पाचवा आहे टिंबटिंब मध्यवर्ती बँक दिले. इथं काही कळत नाही, आपल्याला संबंध ओळखायचा आहे तो पुढं पूर्ण दिलेला आहे तो आधीच चेक करून घ्या. भारतीय स्टेट बँक, व्यापारी बँक, म्हणजे व्यापारी बँकेचं उदाहरण भारतीय स्टेट बँक आहे. तर मग मध्यवर्ती बँकेचं उदाहरण काय असेल ते आपल्याला इथं लिहायचं. मध्यवर्ती बँकेचं उदाहरण आहे भारतीय रिझर्व्ह बँक, तिला आपण RBI म्हणतो. ही RBI भारताची मध्यवर्ती बँक आहे आणि स्टेट बँक ही भारतातली व्यापारी बँक आहे. आलं लक्षात? ओके, नेक्स्ट पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे स्थूल अर्थशास्त्र संबंध दिला नाही, पुढे दिला आहे सूक्ष्म अर्थशास्त्र किंमत सिद्धांत. ह्या दोघांतला संबंध काय? सूक्ष्म अर्थशास्त्राला किंमत सिद्धांत म्हणून देखील ओळखतात. मग स्थूल अर्थशास्त्राला कोणत्या नावाने ओळखलं जातं? तर ते उत्पन्न किंवा रोजगार सिद्धांत म्हणून ओळखलं जातं.
त्यानंतर आहे प्रत्यक्ष मागणी, अन्नधान्य व भ्रमणध्वनी, म्हणजे त्याचं उदाहरण दिलेलं आहे. समोर भूमी व श्रम दिले, हे उदाहरणं दिलेत, पण कशाची उदाहरणं आहेत? इकडं होतं प्रत्यक्ष मागणी, उत्तरातील अप्रत्यक्ष मागणी. सांगितलं ना, विरुद्ध अर्थी शब्द बऱ्याच वेळा असतात, नाही कळलं तरी ते लिहिता येऊ शकतं. तिसरा आहे संपूर्ण लवचिक मागणी, सूत्राद्वारे दाखवली जाते. ED elasticity of demand is equal to अनंत साठीचं ते उलटा आडवा झालेला 8 असं सिग्नेचर आहे, त्याचं साईन आहे, ते वापरलं जातं. पुढं आपल्याला सूत्र दिलेलं आहे ED is equal to 1. मग हे एक सूत्र कशाचं आहे? इथं सूत्र दिले संपूर्ण लवचिक मागणीचं. ED is equal to 1 हे कोणत्या याचं सूत्र आहे? ते आहे एकक लवचिक मागणीचं. त्यानंतर चौथा प्रश्न, उत्पादन पद्धत मालसाठा पद्धत म्हणून ओळखली जाते. मग घटक पद्धत कोणत्या नावाने ओळखली जाते? तर घटक पद्धत असते उत्पन्न पद्धती. उत्पन्न पद्धती घटक पद्धत नावाने ओळखली जाते. त्यानंतर आहे वैयक्तिक कर, टिंबटिंब आहे. वस्तू आणि सेवा कर GST जो आहे तो अप्रत्यक्ष कर आहे. मग अप्रत्यक्ष कराचं उदाहरण आहे, तर वैयक्तिक कर कोणाचं उदाहरण? प्रत्यक्ष करांचं. त्यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न, सूक्ष्म अर्थशास्त्र झाड. आता याच्यापूर्वी सूक्ष्मचा संबंध पूर्ण दिलता, स्थूलशी त्याचा संबंध लावायला सांगितलं. आता स्थूलचा दिला आहे, जंगल आपल्याला ऑलरेडी दिलं आहे आणि इकडं ओळखायला सांगितलं, इकडे झाड उत्तर येणं अपेक्षित होतं. त्यानंतर 2, सामान्य वस्तूंची किंमत व मागणी ह्यांमध्ये व्यस्त संबंध असतो. तर गिफेन वस्तूच्या संदर्भामध्ये किंमत आणि मागणीचा समसंबंध असतो. कुठला संबंध असतो? समसंबंध. त्यानंतर पहा पूर्ण स्पर्धा, संबंध माहीत नाही आहे. पुढचा पहा मक्तेदारी एकच विक्रेता, मक्तेदारीमध्ये एकच विक्रेता असतो. मग पूर्ण स्पर्धेमध्ये किती विक्रेते असतात? पूर्ण स्पर्धेमध्ये असंख्य विक्रेते असतात. यानंतर एकूण प्राप्ती, पुढं काहीच माहीत नाही आहे. समोर दिले सरासरी प्राप्ती बरोबर एकूण प्राप्ती भागिले एकूण नगसंख्या, म्हणजे त्याचं काय दिले? सूत्र दिले सरासरी प्राप्ती. एकूण प्राप्ती काढण्याचं सूत्र काय? एकूण नगसंख्या गुणिले किंमत, एकूण नगसंख्या गुणिले किंमत. पाचवा प्रश्न आहे उत्पादन पद्धत माहीत नाही, उत्पन्न पद्धत, घटक पद्धत. ऑलरेडी प्रश्न होता, फक्त इकडचा शब्द काढलाय आणि इकडचा कंप्लीट करून दिलाय. उत्पन्न पद्धतीला घटक पद्धत म्हणतात, तर उत्पादन पद्धतीला मालसाठा पद्धत म्हणतात.
नेक्स्ट, पुढचा प्रश्न, पेन आणि शाई संबंध दिलेला नाही, माहीत नाही आहे. पुढचा पहा, चहा आणि कॉफी पर्यायी वस्तू. पर्यायी वस्तूंचं उदाहरण आहे चहा आणि कॉफी. मग पेन आणि शाई कोणाचं उदाहरण? पेन आणि शाई आहे पूरक किंवा संयुक्त मागणीचं उदाहरण. त्यानंतर सूक्ष्म अर्थशास्त्र झाड, स्थूल अर्थशास्त्र जंगल वन सेम आहे. पुढचा आहे संबंध दिलेला नाही आहे मूळ वर्षाच्या किमतीचा, आणि पुढं दिला आहे P1, छोटा 1 दिसतोय ना, एक दिसतोय तिथं, हा चालू वर्ष किंमत दाखवतो. P1 हा चालू वर्षातली किंमत दाखवतो. तर मग इकडं मूळ वर्षातली किंमत कोण दाखवेल, कशाने दाखवली जाईल? ती दाखवली जाते P0ने. मूळ वर्षातल्या गोष्टी दाखवतो आपण 0ने आणि चालू वर्षातल्या दाखवतो 1 या अंकाने. चौथा आहे मागणी वक्र, संबंध माहीत नाही. पुरवठा वक्र वर जाणारा तर मागणी वक्र खाली येणारा. पाचवा प्रश्न आहे तात्विक अडचणी हस्तांतरित देणे. तर मग मालसाठ्याचे मूल्य हे कोणत्या अडचणी? या आहेत व्यावहारिक अडचणी. तांत्रिक किंवा व्यावहारिक अडचणी दिल्या तर त्याच्यासमोर त्याच्या उलट शब्द जो दुसरा आहे तो आहे व्यावहारिक अडचणी. एक तांत्रिक आहे आणि एक व्यावहारिक अडचणी, दोन प्रकारच्या अडचणी. मग दोघांपैकी जी दिलेली असेल तिच्या सोडून दुसरी समोर लिहून टाकायची. ओके, नेक्स्ट पुढचा प्रश्न पहा, सर्वसाधारण समतोल. स्थूल अर्थशास्त्रामध्ये सर्वसाधारण समतोलाचा अभ्यास आहे. सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये आंशिक समतोलाचा अभ्यास आहे, आंशिक समतोलाचा अभ्यास. दुसरा आहे उत्पादन पद्धत, हे झालेलंच आहे आपलं, पुन्हा पुन्हा किती वेळा प्रश्न येतो पहा. तिसरा आहे रूप उपयोगिता फर्निचर, म्हणजे एखाद्या वस्तूचं फर्निचरमध्ये रूपांतर केलं की त्याच्या रूपात बदल झाल्यामुळे उपयोगिता आली. मग डॉक्टरमध्ये असणारी हे रूप उपयोगितेचं उदाहरण आहे. मग डॉक्टर हे कोणत्या उपयोगितेचं उदाहरण? ते आहे सेवा उपयोगितेचं उदाहरण. चौथा आहे संपूर्ण लवचिक मागणी, elasticity of demand is equal to तो आडवा झालेला 8, त्याच्यासाठी इंग्रजी शब्द आहे पण तो आता आपल्याला माहीत नसला तरी काय हरकत नाही, ते आडवा 8 आपण म्हणून चालायचं पुढं. ओके, पुढे दिले elasticity of demand is equal to 0. मग elasticity of demand is equal to 0 हे कशासाठी वापरलं जातं? संपूर्ण अलवचिक मागणीसाठी वापरलेलं जातं.
त्यानंतर पाचवा आहे, पहिला संबंध अपूर्णच आहे पुरवठ्यातल्या बदलाचा. पुढे दिले इतर घटक स्थिर, पुरवठ्याचं विचलन. इतर घटक स्थिर असताना किंमत बदलून जे पुरवठ्या बदल होतो त्याला पुरवठ्याचं विचलन म्हणतात. त्याच्यात इतर घटक स्थिर असतात ते पुरवठ्याच्या विचलनामध्ये. मग पुरवठ्याच्या बदलामध्ये काय स्थिर असतं? याच्यामध्ये स्थिर असते किंमत, किंमत स्थिर आणि इतर घटकांमध्ये बदल होतो त्यावेळेस पुरवठ्यातला बदल मानला जातो. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न, नाणे बाजार अल्पकालीन निधी पुरवण्याचं काम करतो, त्यासाठी असतो. तर दीर्घकालीन निधी पुरवण्यासाठी कोणता बाजार असतो? तो असतो भांडवल बाजार. एक आहे नाणे बाजार, दुसरा आहे भांडवल बाजार. इकडं नाणे बाजार आला तिकडे भांडवल बाजार असेल, इकडे भांडवल बाजार आला तिकडे नाणे बाजार असेल. एक अल्प कालावधीचा आहे, एक दीर्घकालीचा आहे. टेबल खुर्ची रूप उपयोगितेचं उदाहरण आहे. संगणकाची माहिती हे आहे ज्ञान उपयोगितेचं उदाहरण. कापड पहिला संबंध अपूर्ण दिला आहे. पुढे दिले आहे अप्रत्यक्ष मागणी कामगारांना येणारी, कापडाला येणारी मागणी प्रत्यक्ष मागणी. तसंही आपल्याला सांगितलं ना, उलटा शब्द तिथं आला पाहिजे, इकडं प्रत्यक्ष तिकडं अप्रत्यक्ष. तात्विक अडचणी आता सांगा, पुढं काही आपल्याला पाहायचंच नाही, वाचायचंच नाही. याच्या आधी प्रश्न आला त्यावेळेस मी म्हटलं तात्विक अडचणी दिल्या असतील तर पुढं उत्तर काय येणार? व्यावहारिक अडचणी. आणि व्यावहारिक अडचणी शब्द आला असेल तर उत्तर येणार तात्विक अडचणी. म्हणजे इथं काय हवं आहे? व्यावहारिक अडचणी. त्यानंतर सरकारचा खर्च जास्त, सरकारची प्राप्ती कमी, त्यावेळेस तुटीचं अंदाजपत्रक बनतं. सरकारी खर्च आणि सरकारी प्राप्ती दोन्ही सारखी असेल तर काय, कोणतं अंदाजपत्रक असतं ते? समतोल किंवा संतुलित अंदाजपत्रक. समतोल किंवा संतुलित अंदाजपत्रक. अशा प्रकारे मित्रांनो आपण आज पाहिले सहसंबंधांचे प्रश्न. यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा इतर जे काही वस्तुनिष्ठ प्रश्न आहेत त्याच्यातल्या प्रश्नाचा विचार करणार आहोत. चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.